आमचा एवढा गोंडस नाही पण आहे चेहरा. आम्हाला दाढी नाहीये, आम्हाला मिशा आहे, आम्हाला तिघा चौघांना लागोपाठ दाढी आहे.
त्या दिवशी भाषणात की एकमेव पर्याय आहे आणि माझाच चेहरा असेल, तर तुम्ही ठरवलंय का की दोन्ही महानगरपालिका स्वतंत्रपणे लढायचं?
अरे मी मला जे पाहिजे ते मी सांगणार ना माझ्या कार्यकर्त्यांना उत्साह येण्याकरता, त्यांना एक प्रोत्साहन मिळण्याच्या करता. शेवटी उद्या मी म्हणायचं अरे आपल्याकडे कुणाचा चेहरा नाही रे, असं काय म्हणायचं. तुझा जसा गोंडस चेहरा आहे तसा आमचा एवढा गोंडस नाही पण आहे चेहरा. लोक ओळखतात आमचा चेहरा. आम्हाला दाढी नाहीये, आम्हाला मिशा आहे, आम्हाला तिघा चौघांना लागोपाठ दाढी आहे, बघ ह्याला पण दाढी
नाही मात्र दादा, पिंपरी चिंचवड जो आहे तो तुमचा बालेकिल्ला राहिलेला आहे. पुण्यामध्ये तुमचे महापौर होते, अ, दादांच्या नेतृत्वात.
आहे. ह्या का एक मायका ब्याण्णव ते दोन हजार सतरा पिंपरी चिंचवड मध्ये कोण काम करत होतं आणि कुणाच्या नेतृत्वाने काम चाललेलं होतं हे उभ्या पिंपरी चिंचवडला माहिती आहे. परंतु त्यावेळेस त्यावेळेसचे आमचे विरोधक यांनी आमचे मोठ्या प्रमाणावर आमचे विचाराचे आमदार असतील किंवा आमदार होण्याची क्षमता असणारे नेते असतील, आमचे नगरसेवक असतील, असे अनेक जण घेतले. आणि त्याच्यात कारण तेव्हा दोन हजार चौदाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा जबरदस्त करिश्मा उभ्या भारत देशावर आपण सगळ्यांनी पाहिला आणि त्याचा रिझल्ट पण आपल्याला लोकसभेला पाहायला मिळाला. ही गोष्ट दोन हजार चौदाची आणि आपल्या निवडणुका झाल्या दोन हजार सतरा. त्याच्यावर ती निवडणूक झाल्यावर देवेंद्रजी पण इथं मुख्यमंत्री झाले. त्याच्यावर दोन्हीकडं बीजेपीचं सरकार आलं आणि त्याच्यातून त्यांनी आपला पक्ष वाढण्याच्या करता आपल्याकडं असणाऱ्या कार्यकर्ते स्वतःकडे ठेवून अधिकचे इतर पक्षातले कार्यकर्ते घेऊन त्यांनी ती वेगवेगळ्या महानगरपालिका ताब्यामध्ये घेतल्या. मात्र दोन हजार बावीसच्या नंतर निवडणूकच झाली नाही, तीन वर्ष तर निवडणुका झाल्या नाही. आता त्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आता त्यांनी काय ठरवलं हे मला माहित नाही. आम्ही पहिल्यांदा आपलं आपलं काम करत राहायचं आणि योग्य वेळ आल्यानंतर योग्य निर्णय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.